नमस्कार. फायनली आपण पाहतोय नागराज आणि महिपत या दोघांनी मिळून सुभेदारांच्या घरामध्ये जे नकली सायलीचे आईवडील पाठवलेले असतात, म्हणजेच सदाशिव आणि मैनावती, या दोघांचा पर्दाफाश झालेला असतो. कारण सायली अर्जुनने आता संपूर्ण प्रकरण खणून काढलेलं असतं आणि त्यातच आता सायली अर्जुनला असा एक पुरावा सापडलेला असतो, ज्या पुराव्यानुसार थेट सायली आणि मैनावती किंवा सदाशिव यांचा काही संबंध नाही आहे, तर सायलीचा संबंध फक्त आणि फक्त हा प्रतिमा आणि रविराज यांच्याशी आहे आणि या प्रियाचा संबंध सदाशिव आणि मैनावती यांच्याशी जुळतोय. त्यामुळे आता सायली अर्जुनने थेट सदावशी आणि मैनावतीला आधी जाब विचारलेला असतो की तुम्हा दोघांना इथे आणण्यामध्ये कोणाचा हात आहे. त्यावर सदावती आणि मैनावती हे खूपच घाबरलेले असतात. त्या दोघांना नेमकं कळत नसतं की आता काय उत्तर द्यावं. त्यांचं बंद पडलेलं तोंड पाहून अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मला कळून चुकलंय की या दोघांचं डोकं नाही आहे, तर यांच्या मागेही कोणीतरी मास्टर माइंड आहे. त्यावर सायली म्हणत असते, सदाशिव काका, मैनावती मावशी, सांगा ना, तुमच्या मागे नक्कीच कोणाचा तरी हात असेल तर त्याचं नाव उघड करा, नाहीतर तुम्हाला जर आम्ही पोलिसात दिलं तर पोलीस तुमच्याकडनं नको त्या पद्धतीने वधवून घेतील. त्यावर सदाशिवराव म्हणत असतात, सायली बाळा, असं काही करू नका. आम्हाला ज्याने कोणी हे करायला सांगितलं ना, त्या व्यक्तीचं जर आम्ही नाव घेतलं तर ती व्यक्ती आम्हाला मारून टाकेल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, उगाचच असं काही बोलू नका, तुम्हाला नाव सांगणं गरजेचं आहे. जर तुम्ही नाव नाही सांगितलं तर मी तुम्हाला पोलिसात दिलं तर पोलीस तुम्हाला तर चोपटून काढणारच आहेत, पण तुमच्यासोबत त्या व्यक्तीला देखील चोपटून काढतील. त्यामुळे तुमचं जे काही भलं आहे ना, ते त्या व्यक्तीचं नाव सांगण्यातच आहे. त्यावर मात्र सायलीला आता सदाशिवराव म्हणत असतात, मी नाव सांगण्याचा प्रयत्न करेन पण इथे नाही, आधी आम्हा दोघांना हे शहर सोडून जाऊ दे, मग तुम्हाला फोन करून किंवा एखादी चिठ्ठी लिहून मी नाव पाठवू शकतो, कारण आम्हाला त्या व्यक्तीची खूपच भीती वाटते. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मला या दोघांवर अजिबातच विश्वास नाही आहे. जशी ही दोघं लबाड आहेत तसाच तो व्यक्ती देखील महालबाड असणार आहे.
त्यावर मैनावती म्हणत असते, पण मी काय म्हणते, आम्हा दोघांना इथून जायच्या आधी तुम्ही लोक काहीतरी पैसा पाणी दिलात तर खूप बरं होईल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, एक तर या घरामध्ये खोटं नातं जोडायला आला होतात आणि तुम्हा लोकांना पैसा पाणी पाहिजे, लबाड आहात तुम्ही, लबाड. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर प्लीज समजून घ्या, हे गरजू लोक आहेत, यांच्याकडनं अशा प्रकारची कामं करून घेणारे महालबाड आहेत, यांचा तर वापर केला गेला आहे, आपण यांना थोडी मदत केली पाहिजे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही ना खूपच हळवे आहात, तुम्ही का विचार करता या लोकांचा इतका? अहो ही माणसं अशीच असतात, एकमेकांना लुबाडणारी. त्यांना कळलं की आपण इमोशनल ब्लॅकमेल होतोय तर याचा वापर ते जास्त प्रमाणात करतात. त्यावर लगेचच आता सायलीला नेमकं काय करावं काय बोलावं हेच सुचत नसतं आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता या घराबाहेर व्हा, नाहीतर मला तुम्हा दोघांना पोलिसात द्यावं लागेल. त्यावर मात्र आता मैनावती म्हणत असते, अहो चला, इथे थांबण्यात काहीच अर्थ नाहीये, नाहीतर उगाचच यांनी पोलीस बोलवले तर आपली गोची व्हायची. त्यावर लगेचच आता सायली रडक्या डोळ्यांनी पाहत असते. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही हळव्या होऊ नका, मी तुम्हाला सांगतो ना, या लोकांचं इथून जाण्यातच भलं आहे. आणि लगेचच आता मैनावतीने थेट आपलं गाठोडं उचललेलं असतं आणि ती घराबाहेर पडलेली असते. त्या मागोमाग सदाशिवही घराबाहेर पडतात. इकडे आपण पाहतोय आता प्रियाला कळून चुकलेलं असतं की सदाशिव आणि या मैनावतीला अर्जुन सायलीने घराबाहेर काढलंय. तिने लगेचच आता नागराजला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं. नागराज म्हणत असतो, या अर्जुनने तर पूर्ण प्लॅनचा विस्का करून टाकला. मी चांगलं त्या सदावती आणि मैनावतीला थेट सायलीचे आईवडील म्हणून तिथे आणलं होतं, पण या दोघांना त्याचा संशय आला. अशातच आपण पाहतोय आता नागराज म्हणत असतो, ए प्रिया लक्षात ठेव, आता मी जे काही सांगेन ना तेच तुला करायचं आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, उगाचच मला कोणत्याही लफड्यात अडकवण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर अर्जुनला फायनली आता मी सगळं काही सांगणार आहे असं प्रियाने नागराजलाच म्हणता नागराज म्हणत असतो, तू काही सांगण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, त्यानंतर तू जिवंत राहणार नाहीस. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया घाबरते. प्रिया म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, मला जगायचं आहे. त्यावर नागराज म्हणत असतो, हो ना, जगायचं आहे ना, मग एक गोष्ट लक्षात ठेव, मी सांगेन तसंच वागावं लागेल, स्वतःचं डोकं वापरायचं नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता प्रिया पूर्णपणे घाबरलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रियाला शेवटी नागराजने सांकेतिक भाषेमध्ये नेमकं काय करायचं हे सुचवलेलं असतं.
त्यावर प्रिया म्हणत असते, ठीक आहे, करते प्रयत्न. इकडे आपण पाहतोय आता प्रियाने सदाशिव आणि मैनावतीला जाऊन एका ठिकाणी गाठलेलं असतं आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो की तुम्ही प्लीज या घरातून बाहेर जाऊ नका, तुम्हीच सायलीचे आईवडील आहात असं चित्र निर्माण करा ना. त्यावर सदाशिवराव म्हणत असतात, ओ प्रिया मॅडम, उगाचच आम्हाला या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करू नका. ती सायली तर खूपच हुशार आहे आणि ते अर्जुन, बाप रे बाप, त्यांनी जर पोलिसांना बोलवलं असतं ना तर आज आमची चांगलीच उचल बांगडी झाली असती. नको त्या फंद्यामध्ये आम्हाला पडायचं नाही आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, हात जोडते मी तुमच्यासमोर, समजून घ्या जरा. जर तुम्ही माझं ऐकलं नाही ना तर चार चौघामध्ये माझा जो काही पचका होणार आहे ना. त्यावर लगेचच आता मैनावती म्हणत असते, तुझा पचका होऊ नये यासाठी तू आम्हाला किती पैसे देणार आहेस? त्यावर प्रिया म्हणत असते, पैसे? त्यावर मैनावती म्हणत असते, हो, प्रत्येक कामाचे पैसे लागतात, जर तू पैसे the less ना तर विचार करू. त्यावर प्रिया स्वतःशी बोलत असते, यार मी सुद्धा सगळं पैशासाठीच करते, हिला कुठून पैसे देऊ मी? आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, ठीक आहे, मी पैशाचं काय ते बघते, पण तोपर्यंत तुम्ही त्या घरातनं कुठेही जाऊ नका. त्यावर मैनावती म्हणत असते, पैसा दिलास तर विचार करीन, पैसा द्यायच्या आधी त्या घरात सुद्धा पाऊल टाकणार नाही मी. त्यावर लगेचच आता प्रिया नागराजला फोन लावते आणि नागराजला सगळं काही सांगते. नागराज म्हणत असतो, ही तर खूपच शाणे निघालेत, माझ्याकडनंही पैसा घेतला, तुझ्याकडनंही पैसा घेणार काय? थांब, त्या ठिकाणी मी येतो, मीच काय ते बघतो. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, बरं केलं तुम्ही, मी जाते घरी आणि तुम्ही काय ते बघा. त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, हो. इकडे आपण पाहतोय सायली अर्जुनने आता फायनली प्रियाच्या मागे आपला मोर्चा वळवलेला असतो, कारण प्रियाचं नेमकं काय चाललंय हे आता जाणून घेणं खूपच गरजेचं आहे असं सायली अर्जुनला वाटत असतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की आता येणाऱ्या काळामध्ये या प्रियाची लवकरच गोची करतील सायली आणि अर्जुन. बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.